ही गीत लिहिली शांताबाई ज्ञानोबा औराळकर यांनी, दिनांक 2 नोव्हेंबर 2025. हे गीत स्वतः रचली आहे. ऐकावे, शेअर करावे, कमेंट करावे. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करावे. भीमाचे विचार पटलेत मनी, भीमाचे विचार पटलेत मनी, करून ठेवलाय आम्हाला धनी, करून ठेवलाय आम्हाला धनी. जातीवाद टाकीला मिटोनी, जातीवाद टाकीला मिटोनी. भीम माझा होता दिलदार, जातीवादीच वार दूर दूर सार. भीम माझा होता दिलदार, जातीवादीच वार दूर दूर सार. पेन न करुनी वार मला केला हकदार, पेन न करुनी वार मला केला हकदार. तोडुनी जुनी रूढी, तोडुनी रूढी जुनी, जातीवाद टाकीला मिटुनी. तोडुनी रूढी जुनी, जातीवाद टाकीला मिटुनी. जातीवादी विषमतेला त्यानं तोडून टाकीला, एकटाच पुढं गेला. जातीवादी विषमतेला त्यानं तोडून टाकीला, एकटाच पुढं गेला. मनुवाद्याला नाही भेला, सत्याची कास धरुनी. मनुवाद्याला नाही भेला, सत्याची कास धरुनी. जातीवाद टाकीला मिटुनी, जातीवाद टाकीला मिटुनी. विषमतेची जाळून केला राख, बहुजनाला मारिला हाक. विषमतेची जाळून केला राख, बहुजनाला मारिला हाक. भल्या भल्याच धरिला नाक, भल्या भल्याच धरिला नाक. भीमाचा होता धाक, भल्या भल्याच धरिला नाक. भीमाचा होता धाक. देशोदेशी जाऊनी जातीवाद टाकीला मिटवूनी. देशोदेशी जाऊनी जातीवाद टाकीला मिटवूनी. रात रात काढीला जागुनी, भोळ्या समाजाला केला धनी. रात रात काढीला जागुनी, भोळ्या समाजाला केला धनी. पाणी पिऊ देत नव्हतं कोणी, म्हणून शांता गाती गुणगानी. पाणी पिऊ देत नव्हतं कोणी, म्हणून शांता गाती गुणगानी. जातीवाद भीमाने टाकीला मिटवूनी. जातीवाद भीमाने टाकीला मिटवूनी. जातीवाद भीमाने टाकीला मिटवूनी. भीमाचे विचार पटलेत मनी, करून ठेवलाय आम्हाला धनी. जातीवाद टाकीला मिटवूनी, जातीवाद टाकीला मिटवूनी. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. मी स्वतः रचलेली हे गीत आहे. कसं वाटते कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा. माझं चॅनल Buddhpahat आहे.